नमस्कार, मी सुदेशना. आपण पाहतात नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांची मजबूत मॅनेजमेंट, पण महायुती तुटल्याने मतफुटीचा धोका. लोह्याच्या राजकारणाला चढली झिंग, प्राध्यापक मनोहर धोंडे यांची बंडखोरी प्रतापरावांना भोवणार. सहयोग दोन हजार चौदा युवक महोत्सव रंगात, वेगवेगळ्या कला कौशल्यातून युवकांचे अंगभूत कलागुणांचे दर्शन. सिख वेलफेअर असोसिएशनच्या वतीने समाजातील गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक सहकार्य, संत बाबा बलविंदर सिंगजीचे आशीर्वाद. आता बातमीपत्र विस्ताराने. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांनी जबाबदारी स्वीकारल्यानंतर पक्षात अनेक बदल झाले असून पक्षाला या विधानसभेत काहीसे यश मिळण्याचे संकेत असतानाच महायुती तुटल्याने हिंदुत्ववादी मताचे विभाजन झाले आहे. त्याचा फटका पक्षाला बसण्याची शक्यता आहे.
नांदेड जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण मराठवाडा आणि राज्यातील राजकारणात माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांचे चांगलेच वर्चस्व आहे. ते त्यांनी मागच्या विधानसभेला जिल्ह्यातील सर्व विधानसभा, त्यानंतर महानगरपालिका, त्यानंतर जिल्हा परिषद आणि लोकसभा निवडणूक जिंकून दाखवून दिली आहे. मागच्या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये अशोकरावांनी जिल्ह्यातील शिवसेनेचा वाघ कधी उठू दिला नाही, तर भाजपाच्या कमळालाही कधी फुलू दिले नाही. एवढेच काय, सहयोगी पक्ष असलेल्या राष्ट्रवादीच्या घड्याळाच्या काट्याचा वेगही कधी वाढू दिला नाही. यावर्षी मात्र सर्वच पक्ष स्वबळावर लढत आहेत. त्यात शिवसेना जिल्ह्यातील इतर पक्षांपेक्षा अधिक सक्षम असली तरी देखील शिवसेनेला अंतर्गत हेवेदावीचे ग्रहण लागलेले आहे. त्यातच शिवसेनेची कार्यकारिणी जाहीर झालेली नाही. अशा परिस्थितीत सेना विधानसभेला सामोरी जात आहे. पक्षाची झालेली वाताहत पाहून सेनेच्या वरिष्ठांनी संपर्क प्रमुख बदलाचा प्रयोग करून पाहिला आणि तो आता काही अंशी यशस्वी ठरत चालला आहे. जिल्हा संपर्क प्रमुखपदी बबनराव थोरात यांची निवड करण्यात आल्यानंतर त्यांनी आपल्या संघटन कौशल्याने पक्षाला काहीशी शिस्त लावण्याचा प्रयत्न केला आहे. त्यातच आता माजी खासदार वानखेडे आणि माजी महापौर सुधाकर पांढरे यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे.
ज्येष्ठ शिवसैनिक शिवसेनेला कधीही सोडून जात नाहीत.
जे काही लालसेपोटी गेले असतील ते निष्ठावंत शिवसैनिक असूच शकत नाहीत. उडाले ते कावळे आणि शिवसेनेत राहिले ते मावळे. मावळ्यांना घेऊन नांदेड जिल्ह्यामध्ये शिवसेनेला यश मिळवून देणं हे माझं कर्तव्य आहे.
सेना आणि भाजपा दोन्ही पक्ष हिंदुत्व या मुद्द्यावर आतापर्यंत लढत आलेले असल्याने आता मात्र हिंदुत्ववादी मतांचे विभाजन झालेले आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांचे राजकीय कौशल्य यशस्वी होणार का हा प्रश्न आहे.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि सहयोग सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात येणाऱ्या सहयोग दोन हजार चौदा या योग महोत्सवाला सुरुवात झाली. महोत्सवाला चांगली रंगत आली आहे, त्याचाच हा एक वृत्तांत.
स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आणि सहयोग सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सहयोग दोन हजार चौदा या युवक महोत्सवाला काल सुरुवात झाली. चार दिवसीय युवक महोत्सवाचा आज दुसरा दिवस होता. आज सहयोग कॅम्पसच्या परिसरात वेगवेगळे रंगमंच आणि व्यासपीठाची उभारणी करण्यात आली आहे. या युवक महोत्सवादरम्यान युवकांची रांगोळी स्पर्धा, वॉटर पेंटिंग, शास्त्रीय गायन स्पर्धा, मूक अभिनय, नृत्य स्पर्धा, नाटक स्पर्धा आदी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. युवक महोत्सवादरम्यान एकवीस महाविद्यालयांनी सहभाग नोंदविला आहे. मोठ्या थाटामाटात या युवक महोत्सवाला प्रारंभ झाला असून आज दुसऱ्या दिवशी महोत्सव अधिक रंगात आलेला आहे. संयोजन समितीकडून युवक महोत्सवाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. युवक महोत्सवातून विद्यार्थ्यांच्या कला आणि अंगभूत गुणांना वाव मिळून कलाकार आणि अभिनेते घडत असतात, असा आजपर्यंतच्या कलावंतांचा इतिहास आहे. यावर्षीचा युवक महोत्सव देखील असाच काहीसा कलावंत घडविणारा ठरो हीच इच्छा.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बलशिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क चौऱ्याण्णव तेवीस शून्य तीन पन्नास पस्तीस. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. लोहा कंधारच्या राजकारणाला चांगली झिंग चढली आहे. राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे आव्हान आहे. महायुतीच्या सामर्थ्यावर विधानसभा जिंकण्याचे मनसुबे आखणाऱ्या लोहा शिवसेना फुटल्यामुळे दुसरा धक्का बसला आहे.
लोहा कंधार विधानसभेचे राजकारण यावेळी वेगळ्याच वळणावर येऊन ठेपले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आमदार शंकरअण्णा धोंडगे यांची उमेदवारी असून त्यांना शिवसेनेकडून माजी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे भक्कम आव्हान आहे. त्यातच आता प्रत्येक पक्ष स्वबळावर लढत असल्यामुळे या मतदारसंघात पंचरंगी लढत होणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे यांच्या माध्यमातून मतविभाजन होत असतानाच शिवसेनेकडून शिवा संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक मनोहर धोंडे यांनी देखील बंडखोरी करून अपक्ष निवडणूक लढविण्याचा निर्धार केला आहे.
प्रताप पाटील चिखलीकरांचं कुठल्याही गावामध्ये नाव काढू द्यायला लोक तयार नाहीत आणि म्हणूनच त्यांचा उमेदवारी अर्ज भरताना सुद्धा लोहा कंधारमधले हजार पाचशे लोक पण नव्हते. जी लोक आली ती बाहेर तालुक्यातून, बाहेर जिल्ह्यातून. आम्ही सामान्य शिवसैनिकांना सोबत घेऊन काल जेव्हा उमेदवारी अर्ज भरला तेव्हा फक्त मतदारसंघातलेच दहा हजार कार्यकर्ते आले होते.
लोह्याच्या राजकारणात गर्दी खेचणारा नेता म्हणून प्रताप पाटील चिखलीकर यांना ओळखले जाते, तर जनमत खेचणारा नेता म्हणून आमदार शंकरअण्णा धोंडगे आणि माजी आमदार रोहिदास चव्हाण यांची आता ओळख निर्माण झालेली आहे. सुरुवातीच्या काळात या विधानसभेला महायुती होण्याचे संकेत असल्यामुळे प्रतापरावांनी शिवसेनेत प्रवेश केला खरा, पण आता महायुती राहिलीच नाही. त्यामुळे प्रतापरावाचे मनसुबे आणि राजकीय डावपेच काहीसे विस्कटले आहेत. त्यातच आता शिवा संघटनेच्या बंडखोरीने प्रतापरावांना आणखी एक घाव घातला आहे. यावेळी मतदारांच्या व्यासपीठावर आता कोणता दावेदार खरा उतरतो ते लवकरच कळणार आहे.
शीख समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी सहकार्य करणाऱ्या शीख वेलफेअर असोसिएशनच्या वतीने आज संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करून आर्थिक सहकार्य केले.
आपण सुशिक्षित झालो, पुढारलो म्हणजे सार्वभौम विकास झाला असे नाही, तर आपल्यासोबत समाजातील इतर मागास लोकांना देखील सोबत घेऊन चालणे हा विकासाचा खरा अजेंडा आणि खरी संकल्पना म्हणता येईल. या विचाराची प्रेरणा घेऊन शीख समाजातील पुढारलेल्या नागरिकांनी एकत्रित येऊन शीख वेलफेअर असोसिएशनची स्थापना केली आहे. आज या असोसिएशनच्या वतीने समाजातील गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांना सहकार्य करण्यासाठी अंगद यात्री निवास येथे विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गुरुद्वाराचे संत बाबा बलविंदर सिंगजी, संत बाबा कुलवंत सिंगजी, भूपेंदर सिंग बुंगल, अर्जुन सिंग मुनी, इंदरजीत सिंग संधू आदींची उपस्थिती होती.
आज सिख वेलफेयर एसोसिएशन की ओर से जो बच्चे इंजीनियरिंग में, मेडिकल में और पॉलिटेक्निक में अच्छे नंबर लेके पास हुए हैं, उनको सिख वेलफेयर एसोसिएशन की ओर से सहायता बोलकर धनराशि दी गई है, जिसमें मेडिकल के लिए बारह हज़ार, इंजीनियरिंग के लिए आठ हज़ार और पॉलिटेक्निक के लिए चार हज़ार। सिख वेलफेयर एसोसिएशन ने ये उपक्रम इस साल से शुरू किया है।
प्रत्येकाने आपल्या समाजाचे ऋण फेडण्यासाठी काहीतरी करणे आवश्यक असते. त्यासाठी समाजातील गरीब कुटुंबांना सहकार्य केले तर एक कुटुंब आणि एक पिढी उभी राहील. आजच्या कार्यक्रमात बावीस विद्यार्थ्यांना धनादेश वाटप करून हा संदेश देण्यात आला.
शेवटी पुन्हा हेडलाईन्स. शिवसेना संपर्क प्रमुख बबनराव थोरात यांची मजबूत मॅनेजमेंट, पण महायुती तुटल्याने मतफुटीचा धोका. लोह्याच्या राजकारणाला चढली झिंग, प्राध्यापक मनोहर धोंडे यांची बंडखोरी प्रतापरावांना भोवणार. सहयोग दोन हजार चौदा युवक महोत्सव रंगात, वेगवेगळ्या कला कौशल्यातून युवकांचे अंगभूत कलागुणांचे दर्शन. सिख वेलफेअर असोसिएशनच्या वतीने समाजातील गरीब विद्यार्थ्यांना आर्थिक सहकार्य, संत बाबा बलविंदर सिंगजीचे आशीर्वाद. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.